लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati त काल पहाटेच्या सुमारास पोलीस पुत्राच्या झालेल्या खुनानं panchvati परिसर हादरलेला होता. आर्थिक वादातून हा खून झाला असावा असा प्राथमिक कयास पोलिसांनी वर्तवलेला होता. मात्र या खुनाचे जे प्रमुख कारण समोर आलेले आहे त्यानं सर्वांनाच धक्का बसला. भावना कदम या 40 वर्षीय विवाहित शिक्षिकेसोबत असलेले प्रेमसंबंध तिच्या गगन कोकाटे या निवृत्त पोलिसाच्या पुत्र असलेल्या 25 वर्षीय प्रियकराच्या जीवावर बेतलेले आहे. तिचे इतरांशी अनैतिक संबंध असल्याचा संशय बळावल्यानं हा तरुण शिक्षिकेला सतत व्हिडिओ कॉलवर विचारणा करत असे. अनैतिक संबंध पती आणि मुलीला सांगण्याची धमकी देत असे. त्याच्यापासून सुटका करून घेण्यासाठी या शिक्षिकेनंच इतर विद्यार्थ्यांना 2 लाखाची सुपारी दिली आणि त्यांनी तरुणाचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार पोलिसांनी तपासात उघडकीस आणलेला आहे. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं अवघ्या 2 तासात गुन्हा उघडकीस आणून संबंधित महिलेसह 6 संशयितांना अटक केली आहे. मृत गगनची 2020 मध्ये कोरोना काळात दूध घेण्यासाठी नियमित जात असताना घराजवळ राहणाऱ्या भावना कदम या महिलेशी ओळख झाली. दूधवाल्याकडून नंबर घेत त्यांना संपर्क सुरू केला. त्यानंतर 4 वर्षापासून या दोघांचे प्रेमसंबंध होते. ही महिला एका संस्थेच्या नाईट कॉलेजमध्ये कंत्राटी शिक्षिका म्हणून काम करत होती. तिचे अन्य तरुणांसोबत देखील अनैतिक संबंध असल्याचा गगनला संशय होता. त्यामुळे तो तिच्यावर सतत पाळत ठेवत असे. दर 20 मिनिटांनी कॉल करत कुठे आहे, कोणासोबत आहे अशी विचारणा करण्यासाठी व्हिडिओ कॉल करत होता. त्यामुळे शिक्षिकेनं त्याच्यासोबत संपर्क तोडलेला होता. तरीही गगननं तुझे अनैतिक संबंध इंजिनियर पती आणि 17 वर्ष मुलीला सांगेल अशी धमकी देत असल्यानं शिक्षिका ही त्रस्त झालेली होती. अखेर तिने माजी विद्यार्थी संकेत रणदिवे याला गगनचा काटा काढण्याकरता 2 लाखाची सुपारी दिली. संकेतनं संशयित गौतम दुसाने, रितेश सपकाळे, मेहमूद सय्यद आणि 2 अल्पवयीन साथीदार यांना प्रत्येकी 20,000 रुपये देत गगनचा खून केला. पथकानं संशयितांना सातपूर परिसरातून ताब्यात घेतलेला आहे. गगन यांनी शिक्षिकेला 2020 मध्ये ओळख झाल्यानंतर त्र्यंबकेश्वर येथे मंदिरात दर्शनाकरता नेले आणि तिथे लग्न केल्याचंही पोलीस तपासात स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर त्याला तिचे अन्य तरुणांसोबत संबंध असल्याचा संशय होता. त्यामुळे ती शिक्षिका नाईट कॉलेजमध्ये शिकवण्यासाठी जात असताना तो सतत तिच्या मागावर असे. ही माहिती त्याने घरी सांगितल्यास कुटुंब उद्ध्वस्त होईल अशी भीती वाटल्यानं शिक्षिकेनं त्याचाच काटा काढण्याचा कट रचला.
दरम्यान गगन याचे वडील प्रवीण कोकाटे हे पोलीस दलातून सहाय्यक उपनिरीक्षक पदावरून निवृत्त झालेले आहेत. मुलांना त्यांनी हॉटेल टाकून दिलेलं आहे. दोन्ही मुले हॉटेल सांभाळत होती. गगनच्या मृत्यूनं कोकाटे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दरम्यान एका चिठ्ठीमुळे या खुनाच्या कटाचा उलगडा झालाय. शिक्षिकेनं फेब्रुवारीमध्ये कुमावत आणि रणदिवे यांच्याकडून जीवाला धोका आहे, जर काही बरे वाईट झाले तर त्या दोघांना जबाबदार धरावे अशी चिठ्ठी लिहून ती गगनकडे दिलेली होती. तेव्हापासून तो चिठ्ठी सोबत बाळगत होता. त्याचे नाव असलेल्यांकडे चौकशी केल्यानंतर ते उघडकीस आले. शिक्षिकेला ताब्यात घेतल्यानंतर तिने खुनाची कबुली दिलेली आहे. शिक्षिकेने मंगळवारी रात्री 9 वाजता गगनला भेटण्यास बोलावले. नंतर तिथे 6 संशयित दुचाकीवरून आले. त्यांनी गगनच्या डोक्यात लोखंडी रॉडनं वार केला. वर्मी घाव बसल्यानं तो जागीच मरण पावला. नंतर तिने संशयितांना फोन करत गगन मरण पावल्याची खात्री केली. सकाळी परिसरात फिरण्यासाठी गेलेल्यांना मृतदेह दिसल्यानं ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी अवघ्या 2 तासात या घटनेचा उलगडा करत 6 संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Ghoti.